पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरात सेवा पंधरवडा अभियानाचे आयोजन करण्यात आले आहे. अकोल्यातही भाजपाकडून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. आज अकोल्यात मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. सेवा पंधरवडा अभियानांतर्गत संपूर्ण देशभरात नशामुक्ती भारत अभियानाचा प्रचार व प्रसार होण्याकरिता अकोल्यात नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. यावेळी भाजप खासदार अनुप धोत्रेंसह विविध भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पासून 2 ऑक्टोबर पर्यंत माननीय मोदीजी यांच्या वाढदिवसापासून आपण सेवा पंधरवडा चालू केलेला आहे. मोठ्या संख्येमध्ये जी आज नमो मॅरेथॉन झालेली आहे ती तीन कॅटेगरीमध्ये होती. अंडर 18 मध्ये दुसरी जी कॅटेगरी होती ती महिला होती आणि तिसरी जी कॅटेगरी होती ती पुरुष होती. आणि मोठ्या संख्येमध्ये युवा वर्गातील युवा आणि युवती यांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. आणि जे लोक सेनेमध्ये असतील, पोलीस भरतीकरिता असतील किंवा स्पोर्ट्स म्हणून रनिंग करतात, त्यांची याच्यामध्ये पाहायला भेटलं आहे की मोठ्या संख्येमध्ये त्यांनी भाग घेतला आहे आणि अनेक चांगले टॅलेंट अशा कॉम्पिटिशनच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतात. माननीय अमितजी शहा यांनी त्यांचं जे होम डिपार्टमेंट आहे, अकोल्याचे जे SP आहेत, यांच्या मार्फत एक सुरुवात अकोल्यामध्ये केली होती की Run for Drugs Free India म्हणून अशी मोहीम आपल्या अकोल्यामध्ये सुद्धा राबवण्यात आली होती. आणि नक्कीच व्यसन असावं तर ते चांगलं असावं, एखादी हॉबी म्हणून असावं, एखादा स्पोर्ट्स म्हणून असावं. आणि याच दिशेने नवीन एक सुरुवात आपल्या देशामध्ये झालेली आहे. आणि युवा हा स्पोर्ट्स असे कसा वळावेल आणि खेलो इंडिया फिट इंडिया या माध्यमातून नवीन नवीन स्पोर्ट्समध्ये आपला युवा वर्ग हा कसा भाग घेईल आणि चांगलं काम आपल्या देशासाठी कसं करेल, याकरिता हे ड्रग्स फ्री इंडिया मोहीम आपण राबवत आहोत.